हाय फ्रेंड, माझं नाव सविता आहे. माझं वय एकोणीस वर्षे आहे. माझं नवीनच लग्न झालं होतं. माझ्या लग्नाला फक्त एक महिना झाला होता. माझा नवरा सूरज हा एका प्रायव्हेट बँकेमध्ये कामाला होता. मला एका खेडेगावामध्ये दिलं होतं. आमच्या घरी शेती भरपूर होती, पण माझ्या नवऱ्याला मी शेतामध्ये गेलेली जमत नव्हतं, कारण त्याला वाटायचं आपली बायको खूप सुंदर आहे, यामुळे एखाद्या पुरुषाने तिला शेतामध्येच गाठलं तर नको ते घडू शकतं. यामुळे तो मला घरीच राहण्यास सांगत असे. घरी फक्त माझी सासू असायची, ती देखील दुपारी शेतामध्ये निघून जायची. माझे सासरे हे शेतामध्येच राहायला होते, यामुळे ती त्यांचा डबा घेऊन रोज जात असे. लग्नाला महिना झाला तरीही माझा नवरा मला पाहिजे ते सुख देत नव्हता. जेवणानंतर संध्याकाळी त्या कामासाठी मी खूप आशावादी असायचे, पण त्यावर सगळं पाणी पडायचं, कारण माझ्या नवऱ्याचं काही केल्या ते उठत नव उठत नव्हतं. यामुळे मी फक्त हलून बेजार व्हायचे. मला सारखं वाटायचं आपली शारीरिक भूक त्याने पूर्ण करावी, कारण मला त्या कामासाठी खूपच इंटरेस्ट होता. काही दिवसांनी तो मला फक्त मधलं बोट वापरून समाधानी करण्याचा प्रयत्न करत होता, पण बोटाने मला काहीही होत नव्हतं. शेवटी त्याची मला खूप गरज होती, त्यामुळे मी त्याच्यावर खूप रागवायचे. त्याला मी काही गोळ्या खाण्याचाही सल्ला दिला होता, पण मुळात त्याचं तसंच असल्यामुळे काही केले ते काम करण्यासाठी तयार होत नसायचं. यामुळे कधीकधी सर्व रात्र मी त्या विचाराने जागवून काढायचे. मला सारखं वाटायचं आपल्याला या वयात त्या कामाची खूप गरज आहे आणि ते जर भेटलं तर आपण समाधानी होऊ. आपल्या बायकोचं समाधान करण्यासाठी आपण सक्षम नाहीत, म्हणून माझ्या नवऱ्याला कधीकधी खूपच पश्चाताप यायचा. मला वाटायचं कामामुळे त्याला तसं होत असेल, म्हणून मी त्याला घरीच आठ दिवस आराम करायला सांगितला होता. पण आठ दिवस आराम करूनही त्याला काहीही फरक पडला नाही. यामुळे पुन्हा त्याला मी कामावर जाण्यास सांगितले होते. आमच्या शेजारीच माझ्या नवऱ्याचा चुलत भाऊ एकटाच राहत होता. त्याचे त्याचे आईवडील शेतामध्ये राहत होते. तो कॉलेजमुळे आणि अभ्यासामुळे घरीच राहायचा. तो दिसायला खूपच स्ट्रॉंग मुलगा होता, कारण रोज सकाळी तो व्यायाम करण्यासाठी जायचा. एकदा सहज त्याचे आणि माझी नजरेला नजर झाली होती. तेव्हापासून तो दररोज माझ्याकडे घरी कोणी नसल्यावर एकटक पाहत बसायचा. मलाही वाटायचं याच्याकडून तरी आपली ती इच्छा पूर्ण करून घ्यावी, म्हणून मी त्याला पूर्णपणे सहकार्य करत होती. अनेक वेळा मी त्याच्याजवळ जाऊन त्याच्याशी गप्पाही मारायचे. त्याचं नाव संजय होतं. काही दिवसातच आमच्यामध्ये खूप जवळीक निर्माण झाली होती. इकडे मी माझ्या नवऱ्याच्या बोटाला ज्या जाम वैतागले होते, कारण त्या बोटाने मला काहीच होत नव्हतं. एक दिवस मी त्याला माझ्या घरी एका कामासाठी मुद्दामहून बोलवून घेतले होते. या दिवशी माझ्या घरी कोणीही नव्हतं आणि त्याच्याही घरी कोणीच नव्हतं. यामुळे आज मी त्याच्याकडून माझी ती इच्छा पूर्ण करून घेणार होते. संजयलाही कळून चुकलं होतं की त्याने हिने आपल्याला कोणत्या कामासाठी बोलवलं असेल, कारण रोज आम्ही केवळ नजरेला नजरेने एकमेकांना खूप इशारे करत असायचो, पण आम्हाला त्यासाठी योग्य संधी मिळत नव्हती आणि आज ही संधी मिळाली होती. तो घरात आल्यावर मी पटकन वाड्याचा दरवाजा बंद केला आणि त्याला थेट आमच्या बेडवर आणले. तो खूप खुश झाला होता आणि त्याला थोडी भीतीही वाटत होती. पण मी म्हणाले, तू अजिबात घाबरू नकोस, यावेळी आमच्या घरी कोणीही येणार नाही हे मला माहीत आहे. आमच्या त्या लग्नाच्या बेडवर त्याने मला बराच वेळ समाधानी केलं होतं. त्याची पहिलीच वेळ असल्यामुळे त्याने खूपच मजा मारून घेतली होती. मलाही लग्नानंतर ते समाधान पहिल्यांदाच मिळालं होतं, नाहीतर फक्त बोटावरच मला समाधान मानावं लागायचं. त्या कामासाठी तो खूप स्ट्रॉंग होता, म्हणून मी त्या त्याला माझ्याकडे रोज येण्यासाठी सांगितले होते. तो वयात आल्यामुळे त्यालाही ती चांगलीच सवय लागली होती. यामुळे तो दुपारी कॉलेजहून आल्यानंतर जेवण करायचा आणि थेट आमच्या वाड्यात मला समाधानी करण्यासाठी यायचा. आमच्यातील संबंध खूप वाढत चालले होते. यामुळे गल्लीतल्या काही तरुण पोरांना आमच्याविषयी माहीत झालं होतं. काहींनी तर माझ्या नवऱ्यालाही याविषयी सांगितले होते. पण माझा नवरा याविषयी मला काहीही बोलत नव्हता, कारण त्याला माहीत होतं आपली बायको जवानीत आहे, यामुळे ती त्याच्याकडून ते काम करून घेत असेल. सुरुवातीला संशय घेणारा माझा नवरा आता मात्र गप्प झाला होता, कारण त्याला माहीत होतं आपण त्या कामासाठी अजिबात सक्षम नाहीत. संजयला मी एवढं जाळ्यात फो फेक पाडलं होतं की तो आता संध्याकाळी माझ्याकडे यायचा आणि माझी जिरवून जायचा. आमच्या वाड्याला दोन दरवाजे होते, यामुळे तो पाठीमागच्या दरवाजातून यायचा आणि तिकडूनच निघून जायचा. त्याचा आणि माझं लफडं त्याच्या आईवडिलांना माहीत झाल्यावर त्यांनी त्याला शेतामध्ये राहण्यास सांगितले होते. पण तो अभ्यासाचं कारण सांगून तिकडे राहण्यास अजिबात तयार होत नव्हता, कारण त्याला माहीत होतं आपण जर शेतात गेलो तर आपल्याला ते समाधान मिळणार नाही. शेवटी तो गावातच थांबला आणि माझी ती सेवा चांगलीच करू लागला होता. वर्षभर त्याचं आणि माझं चालू होतं. एका वर्षाने त्याचं लग्न जमल्यानंतर काही दिवसातच घरच्यांनी त्याचं लग्नही लावून दिलं होतं, कारण त्याचं आणि माझं खूपच उघडं पडत चाललं होतं. लग्नानंतर तो शेतामध्ये राहण्यासाठी गेला होता. त्याची बायकोही माझ्यासारखी गोरीपान व सुंदर होती. इकडे माझं ते बंद झाल्यामुळे मला मात्र खूप दुःख झालं होतं. यामुळे पुन्हा एकदा मी माझ्या नवऱ्याच्या मधल्या बोटावर समाधान मानायला सुरुवात केली होती, कारण आता माझ्याकडे दुसरा पर्याय उरलाच.